अखेर ते आले आणि सारे सुखावले. दरवर्षी नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये न चुकता येणारे यंदा त्यांचं जानेवारी महिन्यात आगमन झालं आहे. पाणथळ भागात येणारे हे परदेशी पाहुणे यंदा संख्येने कमीच आले आहे. रायगडात उरण परिसरात काही भागात तुरळक प्रमाणात दिसणारे हे पाहुणे अखेर ठाण्याच्या खाडीत नवी मुंबई परिसरातही दिसू लागले आहे. त्यामुळे पक्षीप्रेमी सुखावले आहे. ऐव्हाना आपल्या लक्षात आलेच असेल हे विशेष वृत्त आहे फ्लेमिंगो या पाहुण्या पक्षाचं. ठाण्याच्या खाडीसह मुंबई परिसरात शिवडी, रायगड, पाणथळ जागी दरवर्षी हजारोंच्या संख्येने येणारे हे पाहुणे पक्षी यंदा संख्येने फारच कमी आले आहे. दरम्यान नवी मुंबईला फ्लेमिंगो सिटी असं देखील म्हटलं जातं. दरवर्षी हिवाळ्यात या पक्ष्यांचं आगमन येथे मोठ्या प्रमाणावर होत असतं. संत मात्र फारच उशिरा झाला आहे. अनेक पक्षीप्रेमी फ्लेमिंगो पाहण्यासाठी येथे येत असतात. फ्लेमिंगो हे पक्षी येण्याचा काळ प्रामुख्याने हिवाळ्यातच असतो. फ्लेमिंगोला रोहित पक्षी असं देखील म्हटलं जातं. फिकट गुलाबी ते चमकदार लाल अशा रंगांचा हा राजबिंडा पक्षी ऐटीत चालताना दलदलीत भक्ष्य शोधतो. यंदा हे फ्लेमिंगो पक्षी येतात की नाही ह्यात शंका होती. मात्र उशिरा का होईना नवी मुंबईकर असो किंवा मुंबईकर ह्यांना अखेर जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात फ्लेमिंगोनं दर्शन दिलंच. ऐरोली खाडी, वाशी खाडी, सीवूड्स खाडी सोबतच नेरूळ येथील एस टी चाणक्य तलाव येथे फ्लेमिंगोचं आगमन झालं आहे. भला पहाटे किंवा संध्याकाळी हे पक्षी सहज नजरेस पडतात आणि आणखी महिनाभर हे पाहुणे इथेच असतील.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.